जिल्हाधिकारी पालघर व निवडणूक निर्णय अधिकारी बोडके साहेब यांच्याकडून सूचना. निवडणूक काळात प्रशासनाचं कार्य कशा प्रकारे असणार? Zaheer Hamid Shaikh, Jawhar report.
Medical kit, परिपूर्ण मेडिकल किट हे प्रत्येक मतदान केंद्रावर देणार आहोत. त्याच्यामध्ये तापीचं साठी पॅरासिटामॉल असेल किंवा तो उन्हाळ्याच्या दिवस आहेत त्याच्यात काय आपण देतो ते कुठले ओ ओ आर एस हे देतो आणि असे अनेक जे मेडिकल म्हणजे आमच्या सिव्हिल सर्जनने आणि डी एच ओनी रिकमेंड केलेले आहे की या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मतदाराला लाईनमध्ये मतदान केंद्रावर आलेला मतदार आणि मतदान केंद्रामधील काम करणारा कर्मचारी यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून किंवा यांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून ज्या काही मेडिकलची गरज आहे ते मेडिकल आम्ही त्या मतदान केंद्रावर उपलब्ध करून ठेवणार. प्रत्येक मतदान केंद्रावर अशी किट असणार आहे. त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आणि एक रूम अशी आयडेंटिफाय केलेली आहे आणि तिथे जर एखाद्या मतदान लोकेशनवर गर्दी असेल तर त्या गर्दीमधल्या लोकांना तिथे बसून आम्ही जे व्हॉलंटिअर नेमणार आहोत, एन एस एसचे असतील, एन सी सीचे असतील किंवा इतर जे काही व्हॉलंटिअर असेल त्यांच्यामार्फत चार चार लोकांना जसं मंदिरात दर्शन होताना लॉट वाईज जसं सोडलं जातं तसं सोडण्याचा प्रयत्न राहणार आहे की जेणेकरून लाईनमध्ये एकाच वेळेस लाईनमध्ये अशा मोठ्या प्रमाणात न न थांबता उभा न राहता त्यांनी बसावं आणि तिथून त्यांनी जसं जसे चार पाच दहा जशा लॉटमध्ये त्या मतदान केंद्रावर संबंधित मतदान केंद्रावर मत मतदान करण्यासाठी जावे. त्याला क्यूलेस कन्सेप्ट आहे. त्याचबरोबर सक्षम ॲपमध्ये आहे, याच्यामध्ये हँडी आपला दिव्यांगासाठी सक्षम ॲप आहे. त्या सक्षम ॲपमध्ये जर मागणी केलेली असेल तर त्यांना अशा दिव्यांग मतदारांना आणण्याची आणि सोडण्याची व्यवस्था पण इलेक्शन मशिनरीमार्फत केली जाणार आहे. त्याचबरोबर अंगणवाडी सेविका, अंगणवाडी सेविका मार्फत तिथं पाळणाघर म्हणजे पाळणाघर म्हणजे अंगणवाडी सेविका एका रूममध्ये ठेवून तिथं पाळणाघर टाईप असेल किंवा एखाद्या एखादा मतदार लहान बाळ घेऊन मतदानासाठी आला असेल आली असेल तेव्हा तो मतदान करेपर्यंत त्या बाळाला सांभाळण्यासाठी आमची तिथे अंगणवाडी सेविका असणार आहे. आणि आपल्या माध्यमातून याची पण माहिती जाणं मला म्हणजे गरजेचं वाटतं की आपण हंड्रेड पर्सेंट इपिक दिलेले आहे. जे मतदार यादीमध्ये नाव आहे त्यांच्या शंभर टक्के आपण photo identity card, photo electronic काय EPIC card, electoral photo identity card दिलेले आहे. तरी त्याशिवायही निवडणूक आयोगाने काही पुरावे हे मतदान करण्यासाठी आवश्यक केलेले आहेत. त्याच्यामध्ये आधार कार्ड आहे, ड्रायव्हिंग लायसन्स आहे, पेन्शन डॉक्युमेंट विथ फोटोग्राफर आहे, मनरेगाचं जॉब कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, service identity card with the photograph issued by the employee by the central and state government P S U public limited companies आहेत, म्हणजे आमच्यासारख्याचा I card आहे, passbook with the photograph issued by the bank and post office आहे, smart card issued by the R B I under N P R आहे, official identity card issued by M P, M L A and M L C आहे आणि health insurance smart card issued under the scheme of the Ministry of the Labour आहे आणि इंडियन पासपोर्ट आहे आणि unique disability I D U D I D card issued by medical officer, social justice and empowerment of Government of India. म्हणजे जे दिव्यांगांना जे U D I D card जे वाटप होतं, अशा बारा प्रूफ आहेत की ज्याच्या आधारे आपल्याला मतदान केंद्रावर मतदान करता येतं. इपिक तर आहेच आहे. इपिक जर एखाद्याकडे घरी राहिला असेल, विसरला असेल किंवा त्याच्याकडे काही असेल तर याच्या व्यतिरिक्त हा तर या सर्वांनी मॅक्झिमम लोकांनी इपिक मार्फत मतदान करावं असं आव्हान मी जिल्हाधिकारी आणि जिल्हा निवडणूक अधिकारी करतोय, कारण आपल्याकडे शंभर टक्के फोटो आयडेंटिटी कार्ड दिलेले आहे. आपण स्वीपचा जो मतदान जनजागृतीचा कार्यक्रम आहे, जो निवडणूक आयोगाचं सर्वात एक महत्त्वाचं टार्गेट आहे की जास्तीत जास्त मतदारांनी ह्या मतदानामध्ये, त्या लोकशाहीच्या महोत्सवामध्ये सहभागी होऊन मतदान करावं आणि आपलं राष्ट्रीय कर्तृत्व पार पाडावं, अशी जी अपेक्षा निवडणूक आयोगाची आहे, त्या अनुषंगाने सगळ्याच ठिकाणी म्हणजे सर्व थ्रूआउट the India ज्या जिथं मतदान मतदान आहे तिथं ह्या स्वीप ऍक्टिव्हिटीच्या माध्यमातून वेगवेगळे कार्यक्रम घेतोय आपण. त्याच्यामध्ये अनेक सगळ्या विधानसभा मतदारसंघामध्ये रॅली काढणे असतील, पथनाट्य असतील, वेगवेगळ्या शाळेमध्ये जाऊन वेगवेगळे कार्यक्रम करणे असतील, वेगवेगळ्या ऑडिओ व्हिडिओ क्लिप मार्फत आपण लोकांमध्ये जनजागृती करतोय. आपण मागे आता बाईक रॅली काढली होती, मॅरेथॉन घेतलं, अशा अनेक गोष्टी घेतोय. त्याचबरोबर आपण शाळेतल्या विद्यार्थ्याकडून संकल्प पत्र लिहून घेतलंय. अजून या व्यतिरिक्त देखील आपण वेगवेगळे कार्यक्रम आता खरा आता शेवटच्या टप्प्यामध्ये जेव्हा मतदानाचा शेवटचा म्हणजे फेज म्हणजे शेवट येतोय, जसं जसं मतदानाची तारीख जवळ येतोय तसं तसं ह्या स्वीप ऍक्टिव्हिटी ह्या मोठ्या प्रमाणात करणं अपेक्षित आहे.